नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे मोठी कालभैरव जयंती. तर आता कालभैरव जयंती, ज्या जयंतीला आपण भैरव अष्टमी किंवा मग कालाष्टमी म्हणून पण ओळखत असतो. तर आता या दिवशी भगवान भोलेनाथाची पण पूजा केली जाते, कारण की कालभैरवांची पूजा जर आपण केली तर कालभैरवांची पूजा केल्यामुळे आपल्या मनातील भीती म्हणा किंवा मग आपल्याकडून नकळत घडलेले पाप किंवा नकारात्मकता या वाईट शक्तींपासून मग आपल्याला मुक्तता मिळत असते. तर त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये कालभैरव जयंतीला अत्यंत महत्त्व दिले जाते, कारण की भगवान शिवाचेच उग्र आणि उत्साही रूप असलेल्या कालभैरवाला समर्पित आहे. आता असे मानले जाते की भगवान कालभैरव या दिवशी मग प्रकट झाले होते. तर या दिवशी त्यांची पूजा केल्यामुळे आपले नकारात्मकता ऊर्जेपासून मुक्ती तर मिळतच असते. तर कालभैरव देवाच्या पूजेशिवाय भगवान विश्वनाथाची पूजाही अपूर्ण मानली जाते. इतके महत्त्व ह्या कालभैरव जयंतीला दिले जाते. त्यामुळे मग तुम्ही पण तुमच्या घरी कालभैरव जयंती आवर्जून साजरी करायची आहे. आता जर तुमच्याकडे कालभैरवांचा फोटो नसेल तर तुम्ही मग श्री स्वामी समर्थ यांची पण पूजा करू शकता किंवा तुमच्याकडे शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाची पण पूजा करू शकता. त्याचप्रमाणे आता बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्येकाच्या घरामध्ये काय ना काय ह्या समस्या असतातच. असा कोणीही व्यक्ती नाही की त्या व्यक्तीला कोणत्या समस्या नाहीत. त्यामुळे मग आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा आपल्या मुलांची प्रगती होत नसते, पतीची प्रगती होत नसते, घरामध्ये काय ना काय समस्या उद्भवत असतात. तर त्यासाठी आपल्याला कालभैरवांचा मंत्र पण म्हणायचा आहे आणि काही सेवा पण करायची आहेत आणि काही उपाय पण आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे, हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांची पतीची खूप प्रगती होते. तर हा दिवा कसा लावायचा आहे आणि कधी लावायचा आहे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आणि तुमच्या पण घरामध्ये मुलांना काही समस्या असतील, घराची काही प्रगती होत नसेल तर ह्या सगळ्या समस्या दूर होण्यासाठी मदत होते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता कालभैरव जयंती बुधवारच्या दिवशी आहे, त्यामुळे मग सकाळी लवकर उठून मग स्नान करायचं आहे. स्नान करत असताना घरातील लहान व्यक्ती असो किंवा मोठी व्यक्ती असो किंवा लहान मूलबाळ असतील, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल आवर्जून टाकायचं आहे. कारण की आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे तीर्थठिकाणी स्नान केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं.
त्याचप्रमाणे मग तुम्ही चिमूटभर काळे तीळ टाकून पण स्नान करू शकता, कारण की काळे तीळ हे नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असते. आणि मग आजच्या दिवशी जर तुम्ही काळ्या तिळाचे काही उपाय केला तर तो सगळ्यात प्रभावी उपाय ठरतात आणि त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा पण आपल्याला एक संध्याकाळीच लावायचा आहे. तर संध्याकाळी म्हणजे नक्की कधी लावायचा, संध्याकाळी तुम्ही मग 6 ते रात्री 9 पर्यंत या वेळेमध्ये हा दिवा तुम्ही लावू शकता. आणि आता आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, ओम कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. कारण की हा मंत्र तुम्ही मग दिवसभरातून कधीही म्हणू शकता. हा मंत्र जर तुम्ही घरामध्ये सतत म्हटला तर मग घरातील नकारात्मकता दूर होत असते. कारण की कालभैरव म्हणजेच की शंकर महाराजाचे रूप मानले जातात. म्हणून मग तुम्ही हा मंत्र दिवसभर म्हटला तर घरात कोणतीही नकारात्मकता ऊर्जा राहत नाही. तर आता हा दिवा प्रज्वलित करण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. आता जर तुम्हाला हा दिवा बनवणं शक्य नाही झालं तर तुम्ही मग एखादी स्वच्छ पंती घेऊ शकता किंवा घरामध्ये इतर कोणता दिवा असेल तर तो दिवा घ्यायचा आहे. आता कोणताही दिवा घेणार असाल तर तो फक्त स्वच्छ दिवा घ्यायचा आहे, असा खराब वगैरे काळ बनलेला न घेता. आणि नंतर काय करायचं आहे, आता जर तुम्ही कणकेचा दिवा बनवला तर मग चारही बाजूने वात लावायची आहे आणि तो दिवा मग आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करू शकता तुम्ही हा दिवा. किंवा त्याऐवजी तुम्ही पंती घेतलात किंवा साधा दिवा जरी घेतलात तरी पण तो दिवा तुम्ही मग देवघरामध्ये प्रज्वलित करू शकता. पण आता शक्यतो आपण कणकेचा दिवा बनवत असतो, कारण की कणकेचा दिवा आपण ज्यावेळेस बनवू आणि त्यामध्ये काही उपाय सेवा करू तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं आणि एकदम प्रभावी दिवा म्हणून ओळखला जातो. आणि त्या कणकेच्या दिव्याने लवकर प्रभाव पडतो, म्हणून हा कणकेचा दिवा बनवणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर हा दिवा पण तुम्ही मग जर देवघरामध्ये नाही लावला तर तुम्ही हा दिवा मग घराचा आपला जो मुख्य दरवाजा आहे तिथे पण हा दिवा मग तुम्ही प्रज्वलित करू शकता. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तिथून घरामध्ये प्रवेश करत असताना उजव्या हाताला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा मग प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला कालभैरवांना तुमची जी कोणती इच्छा असेल घरामध्ये म्हणा, मुलांची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये पतीची प्रगती होत नसेल किंवा मुलांना कोणत्या ना कोणत्या समस्याचा सामना करावा लागत असेल, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये वादविवाद होत असतील, जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे. आणि कालभैरवांचा जो मंत्र आहे ओम कालभैरवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे किंवा तुम्ही मग कालभैरवाष्टक पण म्हणू शकता. आता प्रत्येकाला हे मंत्र पाठ असतीलच असे नाही, त्यावेळेस मग तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण केलात तरीही चालेल. आता बऱ्याच वेळा काय होतं, घरामध्ये मुला-मुलींचे विवाह जुळून येण्यास अडचणी निर्माण होत असतात किंवा जुळलेले विवाह कोणत्या ना कोणत्या कारणामुळे विवाह मोडत असतात किंवा घरामध्ये संतान प्राप्ती होत नसते. तर त्यावेळेस मग तुम्ही काय करायचं आहे, जो दिवा तुम्ही प्रज्वलित केला आहे तर त्या दिव्यामध्ये जे तेल असते तर त्या दिव्यातील जे तेल स्वतःच्या पण तुम्ही डोक्याला थोडंसं लावायचं आहे आणि घरातील मुलांना पण हे जे तेल आहे तर तुमच्या बोटाने मग हे तेल मुलांच्या डोक्याला लावायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तींना तुम्ही मग हे तेल जे आहे तर त्या दिव्यातील थोडंसं लावायचं आहे. तर मग असा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील मुलांच्या ज्या संकटे आहेत, ज्या कोणत्या अडचणी येत असतील मुलांवरती, ते अडचणी, मुलांचे विघ्न दूर होतात आणि मुलांची प्रगती होण्यासाठी मदत होत असते. आता घरातील मुलांना हे तेल लावल्यामुळे म्हणा किंवा तुमच्या घरातील पतीची पण प्रगती होते, घरातील इतर व्यक्तींची पण प्रगती होते. तर हा जो दिवा आहे तर हा दिवा मग रात्रभर तिथेच ठेवायचा आहे. जर तुम्ही हा दिवा देवघरात लावलात तरी पण तिथेच ठेवायचा आहे आणि घराच्या दरवाजावरती जरी हा दिवा लावलात उंबरठ्यावरती तरी पण तुम्ही मग तिथेच ठेवायचा आहे रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, हा दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली तुम्ही हा दिवा ठेवू शकता किंवा मग एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये हा दिवा सोडू शकता. शक्यतो तुम्ही एखाद्या झाडाखालीच हा दिवा ठेवायचा आहे, कारण की कीटक पक्षी वगैरे खाऊन घेतील आणि मग भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद आपल्याला हा मिळत असतो. म्हणून मग आपल्याला असा जो हा उपाय आहे तर हा एक उपाय संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करत असताना ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय मग केला तरीही चालेल. बऱ्याच वेळा काय होतं की आपण बऱ्याच वेळा सेवा करतो म्हणा किंवा काही उपाय करत असतो, पण उपाय करत असताना सेवा आपल्याकडून घडत नाही, त्यामुळे मग आपली जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होत नाही. त्यामुळे आपण सेवा करत असताना पण आपल्याला उपाय पण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ पण टाकायचे आहेत, कारण की काळे तीळ हे कालभैरवांना प्रिय असतात, म्हणून मग आजच्या दिवशी काळे तीळ थोडेसे टाकायचे आहेत. तर मग तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे, हा दिवा कसा लावायचा आहे याबद्दलची सगळी माहिती आता तुम्हाला समजलीच असेल. त्यामुळे तुम्ही पण kalbhairav जयंती आहे त्या दिवशी तुम्ही पण आवर्जून हा असा एक दिवा लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये मुलांची म्हणा तुमच्या पतीची खूप प्रगती होईल, तुमच्या घरातील ज्या अडचणी असतील, समस्या असतील त्या पण दूर होण्यासाठी मदत होते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम कालभैरवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.